छत्रपती संभाजीनगर शहरातील बाबा पेट्रोल पंप सिग्नल जवळील लेफ्ट टर्न वरील रस्त्याला अडथळा निर्माण करत असलेल्या अनधिकृत बांधकाम आणि दुकानावर अतिक्रमण विभागाने कारवाई करत टीन शेड पत्र्यांचे दुकाने हटवण्यात आले आहेत.
बाबा पेट्रोल पंप सिग्नल जवळील लेफ्ट टर्न रस्त्यालगत अनेक अनधिकृत बांधकाम आणि दुकाने अतिक्रमण करून थाटण्यात आले होते. या दुकानामुळे रस्त्याला अडथळा निर्माण होत होता. दुकानसमोर ग्राहक आपले वाहने उभे करत असल्याने रहदारी करणाऱ्या वाहन चालकांना याचा अडथळा निर्माण होऊन अनेक अपघात घडत असल्याने महानगरपालिका आयुक्त यांच्या आदेशानुसार मनपा अतिरिक्त आयुक्त यांच्या सूचनेनुसार महानगरपालिका उपायुक्त मंगेश देवरे यांच्यासह पथकाने दहा ते बारा टीन शेड पत्र्याचे दुकाने काढण्यात आली आहे. तसेच दुकानदारांच्या विनंतीनंतर त्यांना सामान काढण्यासाठी काही वेळ देण्यात आला होता. यावेळी महानगरपालिका झोन क्रमांक दोनचे सहाय्यक आयुक्त रमेश मोरे, क्रांती चौक पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी यांच्यासह महानगरपालिका इमारत निरीक्षक सय्यद जमशेद यांच्यासह महानगरपालिका अतिक्रमण हटाव पथकातील कर्मचारी अधिकारी यांची यावेळी उपस्थिती होती.
यामध्ये शहराचा जो महत्त्वाचा चौक आहे बाबा पेट्रोल पंप पंपाच्या इथला, त्या चौकामध्ये लेफ्ट टर्नला काही अनधिकृत बांधकाम या ठिकाणी होते. दहा ते बारा टपऱ्यांचं अनधिकृत बांधकाम होतं, त्यामुळे रस्त्याला अडथळा होत होता. रस्त्याच्या बाजूला त्यांचे ग्राहक आणि इतर ज्या त्यांच्या गाड्या उभ्या राहत होत्या, त्याच्यामुळे अपघात होण्याची शक्यता होती. त्यामुळे माननीय आयुक्त महोदय यांच्या आदेशाने तसेच माननीय अतिरिक्त महोदय यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली आज ही कारवाई पोलीस विभागाच्या सहकार्याने आमच्या सर्व झोनच्या अधिकाऱ्यांच्या मार्फत ही कारवाई होत आहे. यामध्ये ट्रॅफिकला अडथळा होत होता, त्यामुळे ही मुख मुख्यतः कारवाई होत आहे आणि ही सर्व जी बांधकामे होती ती अनधिकृत आहेत, त्यामुळे कारवाई आपण करत आहोत. यामध्ये आपण त्यांना नोटीस दिल्या होत्या, त्यांचे कागदपत्र मागवले होते. जर त्यांच्याकडे बांधकाम परवानगी असेल तर आपण ते ती कागदपत्रे मागवली होती, परंतु त्यांनी कुठलीही कागदपत्र दिली नाही, त्यामुळे ही बांधकामं अनधिकृत होती असं स्पष्ट झालं. त्यामुळे जास्त खोलात न जाता आम्ही अनधिकृत बांधकामांना महानगरपालिकेच्या अधिनियमान्वये नोटीस देऊन कारवाई करण्यात आली.
ट्रैफिक के वजह से जो शहर में बड़े बड़े दुर्घटना होने की संभावना थी और एक अपने पास हाल ही में सिडको बस स्टैंड के बाद दुर्घटना घटी है, तो उस हिसाब से माननीय आयुक्त महोदय जी श्रीकांत सर इनके निर्देश पे हमारे अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी सर इनके मार्गदर्शन में आज मैं हमारे उपायुक्त मोरे देवरे सर और सहायक आयुक्त मोरे सर के अंडर में ये मुहिम ले रहा हूँ. हम शहर में जो लेफ्ट टर्न है, लेफ्ट टर्न के ऊपर जहाँ हमने जो टपरिया शेड वगैरह निकाले थे तो कुछ लोगों ने और डाल दिए और जब ये नगर नाका से नासिक से जब लोग आते हैं तो डावी बाजू ये क्लियर होना चाहिए. इसके ट्रैफिक पुलिस का भी हमारा मीटिंग हुआ था, उन्होंने भी हमसे ये बात की थी. तो आज हमारे साथ ट्रैफिक डिपार्टमेंट के भी है, क्रांति चौक पुलिस स्टेशन के भी लोग हैं और शहर में हमने सभी चौक के ऊपर ये निर्देश मार्किंग किया है और हालात के हिसाब से ट्रैफिक नहीं होना, इसलिए अभी हम ये टपरी और रिक्शा स्टैंड बाजू कर रहे हैं. जो कुछ रिक्शे वाले बेचारे रास्ते में खड़े थे उनको भी साइड में हम जगह दे रहे हैं. और ख़ास तौर से बाबा पेट्रोल पंप का जो चौक है बहुत रश होता है, रात में भी बहुत ट्रैफिक होता है. सभी शहर के जो पर्यटक आते हैं यहाँ से आते हैं और यहाँ से जाते हैं, इसलिए आज आयुक्त के आदेश पे हम ये कार्रवाई कर रहे हैं.